मित्रांनो, सध्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ब्रह्मा विष्णू महेश यांचं सरकार आहे असं विधान रुपाली चाकणकर यांनी केलेलं आहे. आपण सर्वांनी हे विधान पाहिलं असेल. विधान केल्यानंतर खाली कॉमेंट एवढ्या एवढ्या विचित्र कॉमेंट यायला लागल्या. लोक प्रश्न विचारायला लागले की यातील ब्रह्मा कोण, विष्णू कोण आणि महेश कोण. आता लक्षात घ्या, ब्रह्मा म्हणजे ब्रह्मदेव. ब्रह्मदेव हे ब्राह्मण जातीशी निगडीत आहेत. आता भगवान विष्णू, भगवान विष्णू हे ब्राह्मण आणि बहुजन दोघांशीही निगडीत आहेत. म्हणजे यापैकी कोणीही बहुजन असो, ब्राह्मण असो, विष्णूविषयी कोणालाही अडचण नाही. आणि महेश म्हणजे महादेव, भगवान शंकर हे तर बहुजनांचं दैवत आहे, याबद्दल कसलीही शंका नाही. म्हणजे एक ब्राह्मण, एक बहुजन प्लस ब्राह्मण आणि तिसरे बहुजन अशा पद्धतीने आता विभागणी झालेली आहे. मग आता लोकांनी प्रश्न विचारलेला आहे कॉमेंट करून की यातील ब्रह्मा कोण, विष्णू कोण आणि महेश कोण. आता लक्षात ठेवा, प्रत्येकाला यामध्ये विष्णू व्हायला आवडेल. अजित पवाराचा एक जणाने फोटो टाकलेला आहे आणि त्यामध्ये अजित पवार विचारत आहेत की मग मी कोण, मी ब्रह्मा, विष्णू की महेश. आता यामध्ये मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आहेत आणि डेप्युटी CM Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे आहेत. मग अशामध्ये ब्रह्मा कोण? ब्रह्मा जर, लक्षात ठेवा, ब्रह्मा जर देवेंद्र फडणवीस झाले तर मग उरतं पद विष्णूचं आणि सगळ्यात या तिघामध्ये कंपॅरिझनमध्ये तुल्यबळ पद कोणतं मोठं आहे? विष्णूचं आहे. विष्णूच्या तुडीस तोड पद कोणतं आहे? भगवान शंकराचं आहे. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये हरिहरा भेद नका करू काही वाद, म्हणजे हरी आणि हर म्हणजे भगवान शंकर आणि विष्णू एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे कोणी भगवान शंकर जरी झालं, कोणी विष्णू जरी झालं तरीसुद्धा ते दोघंही ॲक्सेप्ट करतील, परंतु ब्रह्मदेव नेमकं कुणी व्हायचं? आणि जर देवेंद्र फडणवीस यांना जर ब्रह्मदेव करायचं म्हटलं तर देवेंद्र फडणवीस यांना असं वाटेल की मी डेप्युटी CM झालो की काय, कारण मेन पद तर मग विष्णूचं मेन पद जे आहे ते एकनाथ शिंदेकडे जाईल किंवा अजित पवार यांच्याकडे जाईल, तर मग हे चालणार नाही. आणि मग अशामध्ये ब्रह्मदेव जर एकनाथ शिंदे यांना व्हायचं असेल तर त्यांची जात आडवी येते, किंवा अजित पवार यांना ब्रह्मदेव व्हायचं म्हटलं तर त्यांची जात आडवी येते. आता रुपालीताई चाकणकर यांनीच आता हे स्पष्ट करणं गरजेचं आहे की ब्रह्मा कोण, विष्णू कोण, महेश कोण. आणि अशामध्ये आता नितेश राणे यांनी घोषणा केलेली आहे की 25 ऑगस्टला वराह जयंती साजरी करायची.
मग आता वराह कोण? या सरकारमध्ये वराह नेमकं कोण आहे? मग हे सुद्धा आता रुपालीताई चाकणकर यांनी घोषित करणं गरजेचं आहे. आणि काही जणांनी आता प्रश्न रुपालीताई चाकणकर यांना विचारलेला आहे की तुम्ही कोण? लोकांच्या तोंडाला आडवा हात लावता येत नाही. आता विधान यांनी केलेलं आहे. आणि मग अशामध्ये आपण ठीक आहे, आपल्याला ते त्यांच्या ठरवतील ब्रह्मा कोण, विष्णू कोण आणि महेश कोण. आता जर एवढी पावर जर या त्रिदेवाकडे असेल तर मग राज्यामध्ये सगळे प्रश्न असे चुटकी सरशी संपायला पाहिजेत. आता सगळ्यात पहिल्यांदा तर यांनी शेतकरी सुखी केला पाहिजे. ब्रह्मा म्हटल्यानंतर काही कमी नाही, विष्णू म्हटल्यानंतर काही कमी असण्याचा प्रश्न नाही आणि महादेव तर महादेवाचे हात तर देण्यासाठी वर असतात. आता यांनी सगळ्यात पहिली घोषणा केली पाहिजे की शेतकऱ्यांची विनाअट सरसकट कर्जमाफी जी घोषणा केलेली आहे त्या पद्धतीने. आणि आता राज्यामध्ये जो दुष्काळ झालेला आहे यामध्ये शेतकऱ्यांना यांनी प्रति हेक्टरी किमान 50,000 रुपये मदत घोषित केली पाहिजे. एवढे दोन निर्णय ब्रह्मा विष्णू महेश यांना घेणं कसलंही अवघड नाही. मग त्यामुळे जनतेकडून आता अपेक्षा वाढलेल्या आहेत. प्रत्यक्ष देवच जो ब्रह्मदेव उत्पत्ती करणारा आहे, जो विष्णू पालन करणारा आहे आणि जो भगवान शंकर पालन करणारा आहे, त्याचसोबत संहारही करणारा आहे. एवढी मोठी अफाट शक्ती जर यांच्याकडे जर असेल आणि प्लस हे या पृथ्वी तलावर मानवाच्या रूपामध्ये मुख्यमंत्रीही आहेत आणि डेप्युटी CMही आहेत आणि मग अशामध्ये यांना निर्णय घ्यायला कोणीही अडवू शकत नाही. आणि आता रुपालीताई चाकणकर यांनी घोषणाच केलेली आहे, तर आता हे जर खरंच ब्रह्मा विष्णू महेश असतील तर एका 2 दिवसामध्ये या घोषणा होतील. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये जो गोंधळ सुरू आहे, मराठा OBC जो गोंधळ सुरू आहे, हा प्रश्न अगदी आतापर्यंत जर देवेंद्र फडणवीस यांनी जर ठरवलं असतं तर हा प्रश्न निकाली लागला असता. अगदी सोपं सूत्र आहे. जातनिहाय जनगणना जवळपास 1 वर्ष झालं, एवढ्या कालावधीमध्ये जातनिहाय जनगणना झाली असती, त्यामध्ये संख्या निश्चित झाली असती, कोणत्या जातीची किती संख्या, यामध्ये त्यांनी सर्वे डाटा काढला असता, कर्मचारी कोणत्या जातीचे किती कर्मचारी कोणत्या अ ब क ड वर्गामध्ये आहेत आणि त्यानुसार कोणाला संधी कमी भेटलेली आहे, कोणाला आरक्षण किती देता येऊ शकतं, डाटा उपलब्ध असल्यानंतर निर्णय घेणं सोपं जातं. परंतु यांनी काही केलं नाही. आता ब्रह्मा विष्णू महेश यांचं सरकार आहे म्हटल्यानंतर आता यांनी तात्काळ निर्णय घ्यायला काही हरकत नाही. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.